बदलापूरमध्ये पोलीस कर्मचाऱ्यांसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री बालाजी मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल आणि जितेंद्र आव्हाड फाउंडेशन यांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवण्यात आला. या शिबिरात बदलापूर पूर्व आणि पश्चिम पोलीस ठाण्यातील अधिकारी कर्मचारी सर्वांची आरोग्याची तपासणी करण्यात आली.
नाही, काही तुमच्या माध्यमातून आम्ही बातम्या बघितल्यात की बदलापूर शहरामध्ये मागच्या महिन्यात पोलीस बांधव ऑन ड्युटी म्हणजे ड्युटीवर असताना त्यांचं काही पोलीस कर्मचाऱ्यांचं हृदय विकाराच्या झटक्याने निधन झालं. आणि ह्या गोष्टी ज्या आहेत ते मनाला खंत आणि क्लेशदायक गोष्टी आहेत की असं नाही व्हायला पाहिजे. कारण पोलीस म्हटले की दिवाळीचे फटाके त्यांच्या पुण्याईनं आपण वाजवतो. आपण गणपती असू द्या, कित्येक उत्सव असू द्या, नवरात्री असू द्या, दांड्या खेळताना आपण त्यांच्या भरोश्यावरती सगळं स्वातंत्र्यमुक्त कायम करत असतो. आणि त्यांच्या आजाराच्या बाबतीत अनभिज्ञ राहणं हे आमच्यासारखा समाजसेवी राजकारणी माणसाला मनाला न पटण्यासारख्या गोष्टी आहेत. मग ह्या गोष्टीला कुठेतरी खंत वाटतं. या माध्यमातून डॉक्टर जितेंद्र आव्हाड फाउंडेशन आणि सुदर्शन पाटील साहेब यांचं बालाजी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या माध्यमातून काहीतरी करू शकतो का, तर हा उद्देश समोर ठेवून मग डी सी पी साहेबांची, सचिन गोरे साहेबांची असू द्या, काळे साहेबांची, ए सी पी साहेबांची असू द्या, इथले स्थानिक आपले शिंदे साहेब असू द्या, नितीन पाटील असू द्या, सगळं अधिकारी लोकांशी चर्चा केली आणि आज दिवस ठरला की या दिवशी आपण पोलीस बांधवासाठी जेवढ्या काही त्यांना आजार असतील त्या आजाराचं इथं निदान करू, तपासणी करू, त्याच्यावरती काय उपचार होऊ शकतील ते करू. मी तुमच्या माध्यमातून सांगतो की सगळ्या काही ब्लडच्या टेस्ट असतील त्या कितीही कॉस्टली असू द्या, त्या आम्ही इथं मुफ्त करून देतो आहे. इथं टू डी इको करून देतो आहे, इथं ई सी जी करून देतो आहे. आणि लागल्यास काही एन्जिओग्राफी करायची आवश्यकता पडली असेल, एन्जिओप्लास्टी जर करायची प वेळ जरी आली तरी आम्ही इथं त्यांचं मुफ्त मोफत त्यांचा उपचार करू. आणि जवळपास सकाळी साडे अकरा वाजता इथं विविध पोलीस अधिकाऱ्यांच्या माध्यमातून इथं उद्घाटन झालेलं आहे या शिबिराचं. आणि आतापर्यंत आमच्या याच्यानुसार जवळपास सव्वाशे पोलिसांनी इथं नोंदणी करून टू डी इको, कोणी ई सी जी करते, विविध हार्टच्या चाचण्या चालू आहेत, ब्लडच्या चाचण्या चालू आहेत. आणि हे शिबिर आज रात्री एक नऊ वाजेपर्यंत चालेल आणि काही गोष्टी राहिल्या असतील, विलंब जर होत असेल तर आपण या गोष्टी उद्या पण करू.